मराठी पाढे. अकराचा पाढा. अकरा एके अकरा, अकरा दुणे बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चोक चव्वेचाळीस, अकरा पाचे पंचावन्न, अकरा सहे सहासष्ट, अकरा साती सत्याहत्तर, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दाहे दाहोदसे. अकरा एके अकरा, अकरा दुणे बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चोक चव्वेचाळीस, अकरा पाची पंचावन्न, अकरा सक सहासष्ट, अकरा साती सत्याहत्तर, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दाहे दाहोदसे. अकराचा पाढा पुन्हा एकदा वाचू. अकरा एके अकरा, अकरा दुणे बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चोक चव्वेचाळीस, अकरा पाची पंचावन्न, अकरा सक सहासष्ट, अकरा साती सत्याहत्तर, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्वे नव्याण्णव, अकरम दाहे दहोदसे.